अमरावती जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनांच्या संयुक्त पुढाकाराने मंगळवारी रावसाहेब पटवर्धन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पुणे येथे राज्यभरातील शिक्षकांच्या गंभीर प्रश्नांवर विचार विनिमय बैठक आयोजित करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी सक्तीच्या निर्णयाविरोधात राज्य शासनाने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि केंद्र शासनाकडे याबाबत पाठपुरावा करावा. दोन आठवड्याच्या आत याबाबत कार्यवाही झाली नाही तर चोवीस नोव्हेंबर रोजी राज्यभरातील शिक्षक शाळा बंद आंदोलन करतील, असा इशारा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटना व महाराष्ट्र राज्य महानगरपालिका व नगरपालिका प्राथमिक शिक्षक संघटना यांनी मंगळवारी दिला. दरम्यान आंदोलनानंतरही पुनर्विचार याचिका दाखल झाली नाही तर संघटना थेट सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे यावेळी जाहीर केले. कार्यकारी अध्यक्ष सचिन ढिंबळे, प्राथमिक शिक्षक समितीचे पदाधिकारी सदस्य उदय शिंदे, शिक्षक संघाचे संभाजी थोरात, पुणे जिल्हा शिक्षक समिती सरचिटणीस संदीप आप्पा जगताप आणि अनेक राज्य संघटना प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.